जागतिक क्रिकेटच्या इतिहासात भारतीय वंशांच्या खेळाडूंनी केवळ भारताचेच नाही तर जगातील अनेक देशांचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. नुकत्याच सुरू झालेल्या दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये जवळपास चाळीस ते एक्केचाळीस भारतीय वंशांचे खेळाडू असे आहेत ज्यांनी परदेशी संघातून भारताविरुद्ध दंड थोपटलेले आहेत. यात आश्चर्याची गोष्ट अशी आहे की काही खेळाडू तर चक्क बाहेरील देशांचे कॅप्टन सुद्धा आहेत. हेच खेळाडू आता भारतीय जर्सीमध्ये नाही तर इतर जर्सीमध्ये खेळताना आपल्याला दिसत आहेत. मात्र या खेळाडूंचा प्रवास थक्क करणार आहे, कारण यात कोणी मुंबईच्या गल्लीतून अमेरिकेत सॉफ्टवेअर इंजिनियर बनून गेलाय तर कोणाचे घरचे पिढ्यानपिढ्या न्यूझीलंड किंवा दक्षिण आफ्रिकेत स्थायिक झालेले आहेत. हेच भारतीय वंशांचे प्लेयर्स इतर देशांकडून क्रिकेट का खेळतायत आणि ते एक्केचाळीस खेळाडू कोण आहेत याविषयी आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, जागतिक क्रिकेटच्या नकाशावर नजर टाकली तर भारतीय खेळाडूंचा दबदबा केवळ टीम इंडिया पुरताच मर्यादित राहिलेला नाहीये, तर आज जगातील अनेक बलाढ्य आणि नव्याने उदय झालेल्या संघांमध्ये भारतीय वंशांचे खेळाडू महत्वाच्या भूमिकेत दिसत आहेत. दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये ही संख्या विक्रमी पातळीवरती पोहोचलेली आहे. नुकत्याच झालेल्या भारत आणि युएसए सामन्यात तब्बल वीस भारतीय खेळाडू एकाच मैदानावर उतरलेले आपल्याला बघायला मिळालं. अकरा जण हे भारतीय जर्सीमध्ये तर नऊ खेळाडू हे युएसएच्या जर्सीमध्ये खेळताना दिसले. हा एक ऐतिहासिक क्षणच म्हणावा लागेल, जेव्हा एकाच मैदानावर फक्त भारतीय टॅलेंट जगासमोर झळकत होतं. भारताकडून कधीतरी आपल्याला क्रिकेट खेळण्याची संधी मिळेल हे स्वप्न बघून एक खेळाडू लहानाचे मोठे झाले, परंतु हे स्वप्न पूर्ण करायला काही जणांना अडचणी आल्या तर काही जणांनी हे स्वप्न जगण्यासाठी वेगळ्या मार्गाचा उपयोग केला. या स्थलांतरामागं केवळ खेळाची ओढ नसून त्यामागं सामाजिक, आर्थिक आणि कौटुंबिक पार्श्वभूमीची मोठी गुंफण आहे. प्रामुख्याने पाहायला गेलं तर विसाव्या शतकात अनेक भारतीय व्यावसायिक दक्षिण आफ्रिका, वेस्ट इंडिज, इंग्लंड आणि पूर्व आफ्रिकेतील देशांमध्ये स्थायिक झाले. या कुटुंबांच्या पिढ्या तिथंच जन्मल्या आणि वाढल्या, त्यामुळं साहजिकच त्यांची निष्ठा आणि नागरिकत्व त्या देशांशी जोडलं गेलं. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे भारतातील क्रिकेटची अफाट स्पर्धा. भारत हा क्रिकेट वेडा देश आहे, जिथं लाखो तरुण क्रिकेटपटू होण्याचं स्वप्न पाहतात, परंतु राष्ट्रीय संघात केवळ अकरा खेळाडूंना स्थान मिळतं. अनेक गुणवंत खेळाडूंना योग्य संधी न मिळाल्यानं किंवा स्थानिक स्तरावरील राजकारणामुळे ते हताश होतात. अशा वेळी जर त्यांना शिक्षण किंवा नोकरीच्या निमित्तानं अमेरिका, ओमान, युएई किंवा आयर्लंड सारख्या देशांमध्ये जाण्याची संधी मिळाली तर ते तिथे जाऊन क्रिकेट खेळायला पसंत करतात. या नवख्या क्रिकेट राष्ट्रांनाही अनुभवी आणि तांत्रिकदृष्ट्या सक्षम खेळाडूंची गरज असते, जी भारतीय वंशांचे खेळाडू पूर्ण करतात. यामुळे त्या खेळाडूला आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्याचे आपले स्वप्न पूर्ण करता येतं, जे कदाचित भारतात राहून शक्य झालं नसतं. म्हणून एक खेळाडू इतर देशाकडून खेळण्याचा निर्णय घेतात. असे कोणते खेळाडू आहेत जे यावर्षी होणाऱ्या दोन हजार सव्वीस वर्ल्ड कपमध्ये खेळताना दिसत आहेत हे आपण जाणून घेऊयात. त्यातील पहिला संघ आहे कॅनडा. या संघामध्ये अकरा भारतीय वंशांचे खेळाडू आहेत. यापैकी अनेकांनी भारतातील रणजी ट्रॉफी आणि विविध घरगुती स्पर्धांमध्ये भाग घेतलेला होता, पण यांना राष्ट्रीय संघात स्थान मिळालं नाही, तर काहींना आर्थिक परिस्थितीचा सामना करावा लागला. तर त्यातले बरेच खेळाडू हे उच्च शिक्षण, नोकरी करण्यासाठी कॅनडामध्ये स्थायिक झाले आणि तिकडेच त्यांनी क्रिकेट कोचिंग सुरू केली.
हेच टॅलेंट कॅनडा टीमच्या वरिष्ठांनी ओळखलं आणि या भारतीय वंशांच्या खेळाडूंना कॅनडाच्या राष्ट्रीय संघात स्थान दिलं. यातला पहिला खेळाडू म्हणजे दिलप्रीत बाजवा. हा खेळाडू पंजाबच्या स्थानिक क्रिकेटमध्ये खेळताना दिसलाय, पण दोन हजार वीस सालापासून कॅनडा टीमकडून खेळतोय. सध्या तो कॅनडाचा कॅप्टन असून त्याचा खेळ गाजवताना आपल्याला मैदानात दिसतो. त्यासोबतच नवनीत धालीवाल, श्रेयस मोवा, अजयवीर हुंदल, अंश पटेल, हर्ष ठाकर, जसकरणदीप सिंग, रवींद्रपाल सिंग, शिवम शर्मा, कंवरपाल तदगुर आणि युवराज समरा हे खेळाडू कॅनडाकडून खेळताना दिसत आहेत. त्यानंतरचा संघ आहे अमेरिका. या संघात एकूण नऊ भारतीय खेळाडू आहेत. महत्वाचं म्हणजे भारतात गुजरात अंडर नाईन्टीन मध्ये खेळलेला मोनांक पटेल हा युएसएचा कर्णधार आहे. एकेकाळी जसप्रीत बुमराह सोबत सुद्धा क्रिकेट खेळताना दिसत होता. त्याचबरोबर अमेरिकेचा सगळ्यात गाजलेला गोलंदाज सौरभ नेत्रावळकर हा मूळचा मुंबईचा असून त्यानं भारताच्या एकोणीस वर्षाखालील संघातून विश्वचषक खेळला होता. त्यासोबतच मुंबईचाच हरमीत सिंग, ज्यानं दोन हजार बारा मध्ये भारताला एकोणीस वर्षाखालील वर्ल्ड कप जिंकून द्यायला मोलाची भूमिका बजावली होती. दिल्लीचा मिलिंद कुमार, मुंबईचा शुभम रांजणे आणि त्यासोबतच संजय कृष्णमूर्ती, सतेजा मुक्कामला, जेसी सिंग, नॉथुश केंजिंगे हे सगळे खेळाडू सध्या अमेरिकेच्या स्वप्नांना पंख देत आहेत. आता यानंतरचा तिसरा संघ आहे युएई. युएई या संघात सात भारतीय वंशाचे खेळाडू आहेत. अलिशान शराफू, आर्यान शर्मा, ध्रुव पराशर, मयंक कुमार, हर्षित कौशिक, सिमरजित सिंग, राहुल चोप्रा हे खेळाडू नोकरीच्या शोधात युएईला आले, तर काही शिक्षण करण्यासाठी या देशात आले होते. पण इथल्या स्थानिक लीगमधून खेळताना यांच्यातली चमक ही सगळ्यांना कळू लागली होती. म्हणूनच आज हे खेळाडू युएई संघाकडून खेळताना आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर चौथा संघ आहे ओमान. या संघात सात भारतीय वंशाचे खेळाडू खेळत आहेत. या संघात जतिंदर सिंग हा या संघाचं नेतृत्व करत असून विनायक शुक्ला हा व्हाईस कॅप्टन म्हणून भूमिका बजावताना दिसतोय. त्याचबरोबर या संघात करण सोनावळे, जितेन रामानंदी, जय ओडेदरा, आशिष ओडेदरा, वसीम अली, संयम श्रीवास्तव हे खेळताना दिसत आहेत. या खेळाडूंपैकी बरेच खेळाडू असे आहेत ज्यांना भारतात स्थानिक राजकारणाचा सामना करावा लागला. त्यासोबतच हे खेळाडू जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धा खेळत लहानाचे मोठे भारतात झाले. त्यानंतर ओमान शहरात जाऊन त्यांनी नोकरी मिळवली. तिथे स्थायिक होऊन क्रिकेट खेळायला वेळ दिला आणि त्यानंतर त्या संघाकडून खेळायला लागले. आता हेच खेळाडू वर्ल्ड कप सारख्या मोठ्या स्पर्धेत खेळताना दिसत आहेत. आता यानंतरचा संघ आहे न्यूझीलंड. या संघामध्ये रचिन रवींद्र आणि ईश सोढी हे भारतीय वंशांचे हुकमी एक्के झळकताना दिसत आहेत. हे दोघेही भारतातून न्यूझीलंडला स्थलांतरित झाले होते, पण दोघेही क्रिकेटचे स्वप्न विसरलेले नाहीयेत. न्यूझीलंडच्या संघानं त्यांची कामगिरी ओळखली, त्यांना योग्य मार्गदर्शन दिलं. त्यानंतर दोघांची निवड न्यूझीलंड टीममध्ये करण्यात आली. आज ते गर्वानं न्यूझीलंडच्या टीममध्ये खेळताना दिसत आहेत. तसंच नेदरलँड्सच्या संघात पंजाबमधून गेलेला आर्यन दत्त हा प्रभावी गोलंदाज आहे आणि इटलीसारख्या नवख्या संघातही पंजाबच्या फगवाडा येथून गेलेला जसप्रीत सिंग आपल्या वेगवान गोलंदाजीनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. त्यासोबतच साऊथ आफ्रिकेच्या टीमकडून भारतीय वंशाचा केशव महाराज हा तर कट्टर भारतीय संस्कृती जपणारा खेळाडू आहे. त्याचे पूर्वज उत्तर प्रदेशातील सुलतानपूरचे असून मैदानात उतरताना त्याच्या बॅटवर ओमचं चिन्ह असतं. त्याने दक्षिण आफ्रिकेसाठी अनेक सामने फिरकीच्या जोरावरती जिंकून दिलेले आहेत. आज हेच खेळाडू इतर देशांकडून टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये खेळताना दिसत आहेत.
आता या सगळ्या खेळाडूंनी संधीची कमतरता, आर्थिक गरज किंवा राजकारण अशा कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं कारण म्हणून इतर देशांकडून खेळण्याचा निर्णय घेतला. भारतातील लाखो खेळाडू असे आहेत जे रात्रीचा दिवस करून क्रिकेटच्या स्वप्नांसाठी लढताना दिसतात, तरी देखील त्यांची भारतीय संघात निवड होत नाही. याच गोष्टींची बाब ओळखून इतर देशांनी ग्राउंडवर चमकणाऱ्या प्लेयर्सची काळजी घेतली, त्यांना मार्गदर्शन दिलं, पण आता त्याच संघाकडून वर्ल्ड कप खेळायची संधी देखील दिली. म्हणूनच हे एक्केचाळीस खेळाडू भारताचे असून भारताविरुद्ध मॅच खेळताना दिसत आहेत. यावरून जगभरात ही गोष्ट नक्की समजून येते की बाहेरील देशांनी भारताच्या असणाऱ्या टॅलेंटचा जगभरात आदर केलाय, त्यामुळं या खेळाडूंना ही संधी मिळते. या खेळाडूंनी हे सिद्ध केलंय की जरी ते भारतीय जर्सी घालत नसले तरी त्यांच्या रक्तात असलेलं भारतीय क्रिकेटचं कौशल्य आणि जिद्द जगभर पसरलेली आहे. आज एक खेळाडू त्यांच्या दत्तक देशांना जागतिक स्तरावरती विजय मिळवून देत आहेत. ही भारतासाठी एक प्रकारे अभिमानाचीच गोष्ट आहे. बाकी मंडळी, या भारतीय वंशांच्या खेळाडूविषयी तुम्हाला काय वाटतं, त्यांच्यापैकी तुम्हाला कोणता प्लेअर आवडतो हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि आपल्या vishaych bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.